तुम्हाला जर आठवत असेल तर काही दिवसांपूर्वी नागपूरमध्ये खुद्द नितीन गडकरी यांच्यासमोरच दोन महिला भांडत होत्या, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला, टीका टिप्पणी झाली. आता बघा, याच व्हिडिओतील एक जी महिला आहे त्या महिलेच्या अत्याचारामुळे एका महिलेचा मृत्यू झालाय असा आरोप करण्यात आलाय. आणि कारण काय, तर समजा एखाद्या व्यक्तीच्या कामावर जर वर्कलोड असेल तर त्याच्यामुळं त्याचा मृत्यू होऊ शकतो का? हो, तर कारण म्हणजे ऑटो इम्युनिटी डिसऑर्डर. आता हे प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे सरकारी पदावर असणाऱ्या वसुंधरा गुल्हाने मिठे यांचा मृत्यू झालाय आणि या व्हिडिओ ज्या व्यक्ती दिसत आहेत, ज्या महिला दिसत आहेत त्यांच्याशी या घटनेचा संबंध आहे. नेमकं काय झालंय, काय असतो ऑटो इम्युनिटी डिसऑर्डर, वर्कलोडमुळे असं काही होऊ शकतं का, ती नेमकी घटना काय होती, चला या सगळ्याबद्दलच सविस्तररित्या बोलूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. आता आपण तो जो व्हिडिओ व्हायरल झालाय सोशल मीडियावर त्याच्याबद्दल आधी बोलूयात. राजनगर येथील एका कॉलेजमध्ये एक रोजगार मेळावा पार पडला आणि याच कार्यक्रमात पोस्ट खात्यातील एक महिला दुसऱ्या महिलेसोबत भांडत होती. त्या एकमेकींवर हल्ला चढवत होत्या, पाणी फेकत होत्या, ढोपरांनी धक्के देत होत्या, खुर्चीवरच त्यांचे शाब्दिक वादावाद सुरू होते आणि हा सगळा जो प्रकार होता तो कार्यक्रम लाईव्ह असताना होत होता. हा कार्यक्रम सुरू असताना जे काही स्टेजवर चाललं होतं हे सगळं टपाल खात्याचे कर्मचारी आश्चर्यचकित होऊन बघत होते. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात टीका टिप्पणीही करण्यात आली. आता या दोघींमध्ये पोस्ट मास्टर जनरल पदावरून त्या वर्चस्वावरून अनेक दिवसांपासून दावेदारी सुरू आहे. आता यातील या व्हिडिओत दिसणाऱ्या दोन महिला आहेत, एकांचं नाव आहे शोभा मदाळे आणि एकाचं नाव आहे सुचिता जोशी. आता या ज्या शोभा मदाळे आहेत त्यांच्यावर वसुंधरा नावाच्या महिलेचा छळ केल्याचा आरोप त्या महिलेच्या पतीनं केलाय आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाल्याचाही आरोप करण्यात आलाय. आता या व्हिडिओत दिसणाऱ्या या महिला म्हणजे शोभा मदाळे आहेत. आता त्यावेळी झालं होतं असं की 8 सप्टेंबर रोजी कर्नाटकातील धारवाडला शोभा मदाळे यांची बदली झाली, तसा आदेश आला आणि या ठिकाणी म्हणजे नागपूरमध्ये नियमित नियुक्ती होईपर्यंत विभागानं नागपूरचा प्रभार या व्हिडिओत दिसणाऱ्या ज्या दुसऱ्या व्यक्ती आहेत सुचिता जोशी यांच्याकडे सोपवला होता आणि त्या रुजू झाल्या होत्या. पण झालं असं की मदाळे यांची जी बदली करण्यात आली होती या बदलीच्या विरोधात त्यांनी न्यायालयात धाव घेतली होती. त्यामुळे आता न्यायालयाचा जो निर्णय आहे म्हणजे बदलीवर स्थगितीचा आदेश हाती आल्याशिवाय किंवा हाती येऊपर्यंत त्या रोज कार्यालयात येतात आणि इकडे प्रभारक म्हणून नेमलेल्या सुचिता जोशी पण येत आहेत. त्यामुळे कार्यालयात दोघी येत आहेत. वर्चस्ववादातून त्यांच्यात रोजच वाद होत असतात आणि तसाच प्रकार या लाईव्ह कार्यक्रमात पाहायला मिळाला, ज्यामुळे सगळेच आश्चर्यचकित होते. आता लक्षात घ्या, या व्हिडिओत दिसणाऱ्या ज्या शोभा मदाळे आहेत यांच्यावर आपल्या पत्नीला मारल्याचा आरोप एका व्यक्तीने केलाय. म्हणजे आता मी परत मेन नेमकं काय घडलंय याच्याकडे येते. आता वसुंधरा यांचा नुकताच मृत्यू झालाय. 2024च्या जानेवारी महिन्यात त्यांनी संचालक म्हणून पदभार स्वीकारला आणि तेव्हापासूनच पोस्ट मास्टर जनरल अर्थात मधाळे यांच्याकडून वारंवार अपमान, टोचून बोलणे, मानसिक त्रास दिला जात असल्याचा आरोप करण्यात आला आणि सततच्या या त्रासामुळे वसुंधरा यांना ऑटो इम्युनिटी डिसऑर्डर झाला. 7 मे 2025 रोजी नागपूर येथील रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं आणि 16 मे 2025 रोजी त्यांचा मृत्यू झाला. ऑटो इम्युन डिसऑर्डर म्हणजे काय असतं तर शरीराचं स्वतःविरुद्ध उभं राहणं. म्हणजे आपल्या शरीरात एक नैसर्गिक संरक्षण प्रणाली असते ज्याला आपण इम्युन सिस्टीम म्हणतो. हाच भाग रोज बाहेरून येणारे विषाणू, बॅक्टेरिया, संक्रमण यांच्याशी लढत असतो. पण काय वेळेला काय होतं तर या प्रणालीचा तोल बिघडतो आणि हे वेगळ्याच गोष्टींवर हल्ला करण्याऐवजी आपल्याच शरीरातील पेशींवर हल्ला करू शकतात. म्हणजे शरीर स्वतःच्याच शरीराला शत्रू समजतं आणि हीच परिस्थिती म्हणजे auto immune disorder. आणि अशी होण्यामागची अनेक कारणं आहेत आणि यातील एक मोठं कारण म्हणजे दीर्घकाळ चालणारा मानसिक ताण आणि छळ. जेव्हा एखाद्या व्यक्तीला सतत अपमान, दबाव, अन्याय आणि त्रास सहन करावा लागतो तेव्हा त्या मानसिक आघाताचा परिणाम थेट शरीरावर होत असतो. अशा सततच्या ताणामुळं शरीरातील हार्मोन्सचं संतुलन बिघडतं, झोप कमी होते, रोगप्रतिकारक शक्ती बिघडते आणि या सगळ्यामुळं auto immune disorder सुरू होतो. आता टपाल खात्यातील वसुंधरा यांच्यासोबतही असंच काहीसं घडलं असावं असं शक्यता वर्तवण्यात येते. त्यांच्यावर कार्यालयीन छळ आणि ताण इतका वाढला की त्यांच्या शरीरानं तो ताण सहन करणं थांबवलं. रोगप्रतिकारक शक्तीनं स्वतःच्या अवयवांवरच हल्ला करण्यास सुरुवात केली आणि परिणामी शरीरात जळजळ, अवयव निकामी होणे आणि शेवटी गंभीर आजार निर्माण झाला आणि यातच वसुंधरा यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पतीनं आपल्या पत्नीच्या मृत्यूला शोभा मदाळे यांचा छळ कारणीभूत असल्याचा आरोप केलाय. एवढंच नाही तर या सगळ्या प्रकाराबाबत आपण नितीन गडकरी आणि केंद्रीय मंत्र्यांना पत्रही लिहिलं होतं असंही ते म्हणतात. पुराव्यासकट आम्ही पत्रही लिहिलं होतं असंही त्यांच्या पतीचा आरोप आहे. त्यामुळे आता शोभा मदाळे यांच्या बदलीवर स्थगिती येण्याची त्या वाट बघत असताना नवीन काही अडचण त्यांच्यावर वाढू शकते का? कारण त्यांच्या पतीनं अर्थात वसुंधरा यांच्या पतीनं मागणी केली आहे किंवा ते असं म्हणतायत की मी त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करणार आहे. त्यामुळे हे प्रकरण आता कितीपर्यंत वाढत जाईल, शोभा मदाळे यांच्यावर गुन्हा दाखल होईल का, हे असे अनेक प्रश्न सध्या या घटनेमुळं निर्माण होतात. पण वर्कलोडमुळं असं काही झाल्यामुळं आणि त्याचं परिणाम थेट मृत्यूमध्ये झाल्यामुळं वर्कलोड, कार्यालयात होणारे अत्याचार याची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. या सगळ्या घटनेवर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.